संभाजीनगरची जागा शिवसेनेला मिळाली.
हा.
मी उठाव केल्यानंतर नाशिकची जागा
नाशिक.
शिंदे गटात.
शिवसेनेला मिळाली. मी उठाव केल्यानंतर मुंबईची जागा शिवसेनेला मिळाली. म्हणजे मी उठाव केल्याचा परिणाम एकनाथ शिंदे साहेबांना चांगला झालेला आहे. त्यामुळं माझं जरी समजा बलिदान गेलं असलं तरी त्या बलिदानाचा फायदा माझ्या अनेक मित्रांना झाला, त्याचं मला समाधान आहे.
मग त्यांनी काही
जसं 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 तुमच्या बलिदानानंतर नारायण राणे मुख्यमंत्री झाले होते महाराष्ट्रात.
मी 97ला मंत्रिमंडळामधून रिझाईन करून बाहेर पडलो मनोज जोशींच्या, आणि त्यानंतर मनोज जोशींना बाळासाहेब ठाकरे यांनी घरी बसवलं आणि त्यांच्याऐवजी नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं.
नारायण राणे मुख्यमंत्री
मग माझा प्रश्न असा आहे, मला असं वाटतं की जसं तुम्ही बंड केलं म्हणून राणे मुख्यमंत्री झाले, आता बंड केलं म्हणून शिंदेच्या 5 जागा वाचल्या असं तुम्ही दावा करताय. शिंदेने काही फोन करून सांगितलंय का तुमचे बलिदान जरी गेलं तर भविष्यात आम्ही तुम्हाला तुमच्या बलिदानाची दखल घेऊ?
नाही,
बीडची खासदारकी यांना द्यायला पाहिजे होती खरं म्हणजे.
तसं काही झालं का?
ते एवढे व्यस्त आहेत कार्यक्रमात, पण त्यांना हे माहिती नाही की विधानसभेच्या निवडणुकीनंतर माननीय एकनाथजी शिंदे यांना पुन्हा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भारतीय जनता पार्टी मिळू देणार नाही.
हा.
अगोदर मित्र संपवा, त्यानंतर शत्रूंचं बघू, हा मूळ सिद्धांत भारतीय जनता पार्टीचा आहे आणि त्या सिद्धांतानुसार माननीय एकनाथजी शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार नाहीत हा माझा दावा आहे.
आताच मोदींनी नंदुरबारमध्ये एक प्रश्न उपस्थित केला होता, त्यांच्या जाहीर भाषणामध्ये सांगितलं होतं की शरद पवार यांनी एनडीएमध्ये यावं, त्यांचे स्वप्न पूर्ण आम्ही करू, असा उल्लेख केला. त्याकडे कसं पाहता?
मोदींच्या प्रचार काळातल्या थापांना तसा काही अर्थ नाही.
तुमची लोकप्रियता पाहता उद्या शरदचंद्र पवार यांच्या गटानं तुम्हाला बीड लोकसभा उमेदवारी आमदारकीची दिली तर तुम्ही
विचार ना
शेवट बघा, संपवा लागेल.
विधानसभा होणारी होणारी ना, आता लोकसभा झाले, होणारी विधानसभा उद्या तुम्हाला
काय झालं बरं.
कामासाठी, आमच्या
तिकीट दिलं तर तुम्ही त्यावर कसं
विचार ना,
होतं सगळं शेवटचा आहे तो.
तुमचं
शेवटचा आहे तो. नाही, तो नाही, तो नाही.
राजकारणामध्ये गृहीतावर आधारित असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं देणं अशक्य आहे. उद्या काय होईल, परवा काय होईल, आता काही क्षणानंतर मी गेलो
तुम्ही
हो साहेब.
असं ते उद्याच्या तुम्ही गृहीतावरचे प्रश्न विचारूच नका.
नवले साहेब. हो नवले साहेब, अर्धा पाऊण तास झाला तुमची पत्रकार परिषद झाली, तुम्ही बजरंग बाप्पाची शिफारस वगैरे केली, पण ते कोणत्या पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांचं चिन्ह काय कुणाला माहीत नाही हो. आम्हाला कुठं पाहायलाच मिळालं नाही ते.
बजरंग बाप्पा यांचं चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस,
यापूर्वी काय आहे, आम्ही वृत्तपत्रात पाहायचो, चित्र दिसायचे, चिन्ह कोणतं ते, पण कोणत्याच पक्षाचं चिन्ह दिसत नाही वृत्तपत्रात आम्ही.
तुतारी फुंकणारा माणूस, ऐका ना, तुतारी फुंकणारा माणूस, अशी बीड जिल्ह्यातली जनता तुतारी फुंकणार आहे की महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीचा तंबू हवेमध्ये भिरकावला जाईल आणि मग त्या कमळाच्या पाकळ्या काही बिंदुसरीमध्ये, काही मांजरामध्ये, काही गोदावरीमध्ये पडतील आणि पावसाळा आला की त्या सगळ्या वाहून जाऊन 1465 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या बंगालच्या महासागरामध्ये लुप्त होतील, असा माझा आशावाद आहे.
त्यांचा प्रश्न असा होता की
कुठं पाहायला नाही मिळालं चिन्ह,
चिन्ह आहे, त्यांचं जे चिन्ह आहे ते कुठे जाहिरात दिलं नाही, काय नाही, ते
कुठं पाहायलाच नाही मिळालं चिन्ह, कुठं कोणत्याच पक्षाचं नाही हो चिन्ह माहिती आम्हाला.
बरोबर.
याच्या अगोदर बरोबर वृत्तपत्रात पाहत होतो आम्ही ते चिन्ह, पण दिसलीच नाही.
मी त्यांना संपादकांना भेटा असं सांगतो.
कुठे दिसले चिन्ह? आणि सोशल मीडियावर कुठं पाहायला मिळतं? काय म्हणलं, काय म्हणलं सर?
नाही नाही, त्यांनी जाहिराती दिल्या नाही ते महत्वाच्या.
मी बजरंग बाप्पा यांना विनंती करेल की सर्व संपादकांना भेटून घ्या
चिन्ह तुतारीची जाहिराती कुठे आहे?
चिन्ह दाखवा लोकांना, आम्हाला भेटायची गरज नाही हो.
आणि चिन्ह दाखवा.
तुतारीच्या ज्या जाहिराती यायला पाहिजे त्या येतच नाही.